नमस्कार, Sanjivani Gurumantra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं होतं तर जे Integer Numbers आहे तर त्याचं मल्टिप्लिकेशन कसं करायचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत की ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन कसे सॉल्व्ह करायचे आहेत. तर पहिले आपण मल्टिप्लिकेशन यासाठी पाहिलं, जर आपण ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनचे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे असतील तर फर्स्ट आपल्याला मल्टिप्लिकेशनचे रूल वापरावे लागतात आणि त्याच्यानंतर आपण ॲडिशन सबस्ट्रॅक्शन सॉल्व्ह करू शकतो. तर पहा कशा पद्धतीने करायचं आहे. आपल्याला एक्झाम्पल पाहायचे आहेत. ॲडिशन, ज्याला आपण काय म्हणतो बेरीज, आणि हे ॲडिशन कशाची पाहायची आहे आपल्याला, तर जे Integer Numbers आहेत यांची इंटिजर नंबर्सची ॲडिशन. आता मल्टिप्लिकेशनचे रूल आपण काय पाहिलेले होते थोडक्यात रिवाइज करूयात. मल्टिप्लिकेशन रूल, जर सेम साईन असेल तर साईन द्यायचा आहे प्लस, आणि डिफरंट साईन असतील डिफरंट साईन असतील तर साईन द्यायचा आहे मायनस. म्हणजे मल्टिप्लिकेशनच करायचं आहे, फक्त आन्सरला प्लस किंवा मायनस. तर एक्झाम्पल पाहूयात आपण. मी फक्त काय करते, सेम नंबर घेऊयात आपण आणि साईन चेंज करूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कसे रूल वापरायचे आहेत. एक्झाम्पल घेऊयात आपण, plus five plus three same sign, plus five minus three, त्याच्यानंतर मायनस फाय प्लस थ्री आणि मायनस फाय मायनस थ्री हे नंबर घेतले. पहा दोन्ही सेम, डिफरंट डिफरंट, दोन्ही सेम, आणि यांच्यामध्ये आहे ॲडिशन. इथे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे ॲडिशन. ओके, तर आता पहा इथे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर इथे पहा दोन साईन आलेले आहेत, plus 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 minus plus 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 minus, आणि हे जे साईन आलेले आहेत तर एक साईन आहे ते ब्रॅकेटच्या बाहेर आहे आणि एक साईन ब्रॅकेटच्या आतमध्ये. जर जेव्हा असे दोन साईन शेजारी शेजारी येतात तर अशा वेळी या दोन्हींच्या मध्ये कशाचं साईन असतं, तर इथे मल्टिप्लिकेशनचं साईन असतं. ठीक आहे, या दोन्हींच्या मध्ये साईन कशाचं असणार आहे, मल्टिप्लिकेशनचं. तर इथे पहिले तुम्ही मल्टिप्लिकेशनचे रूल वापरायचे आहेत.
आणि मग त्याच्यानंतर आपण ॲडिशनचे रूल पाहणार आहोत. मल्टिप्लिकेशनचे रूल पहिले इथे यूज करायचे. तर पहा कसे सॉल्व्ह करणार आपण. तर फर्स्ट नंबर याच्यामध्ये काहीही चेंज करायचा नाहीये, फक्त इथेच ठरवायचं की या दोन्हींपैकी कोणतं साईन घ्यायचं आणि याच्यावरती मग पुढे ॲडिशनचे रूल यूज करायचे. Plus five as it is येईल. आता पहा दोन्ही साईन प्लस प्लस म्हणजे सेम साईन असतील तर प्लसच घेणार, प्लस थ्री. आता पहा या दोनचं एकच साईन झालं. त्याच्यानंतर हे plus five as it is येतील आणि प्लस मायनस म्हणजे डिफरंट साईन, तर इथे मायनस थ्री घेणार. पुढे minus five as it is येतील आणि प्लस प्लस सेम साईन, तर इथे काय येणार प्लस थ्री. आणि इथे पहा मायनस फाईव्ह आणि इथे डिफरंट साईन आहेत, हे एक प्लस आहे एक मायनस आहे, तर इथे मायनस थ्री येणार आहे. ठीक आहे, आता हे पहिले आपण सिम्प्लिफाय केलेलं आहे इथे मल्टिप्लिकेशनचे रूल वापरून. आता याच्यावरती काय करायचं आहे तुम्हाला, तर याच्यावरती ॲडिशनचे रूल यूज करायचे आहेत. तर पहा ॲडिशनचे रूल काय आहेत, रूल्स फॉर ॲडिशन. आता याच्यामध्ये पहा इथं पण येणार सेम साईन डिफरंट साईन. तर सेम साईन असतील म्हणजे काय असेल, प्लस प्लस असे साईन असतील, प्लस प्लस असे साईन असतील, तर काय करायचं आहे, ॲडिशन करायची आहे आणि ॲन्सरला साईन पण द्यायचं आहे, ॲन्सर साईन प्लसच द्यायचं आहे. ओके, आता सेम साईन असेल याच्यामध्येच जर मायनस मायनसचं साईन असेल तर इथे पण काय करायचं आहे, सेम साईन आहे, इथे पण ॲडिशनच करायची आहे आणि ॲन्सरला साईन कोणतं द्यायचं आहे तर मायनसचं. इथे दोन्हीला पण ॲडिशनच करायची आहे, फक्त दोन्ही प्लस असतील साईन पण प्लस द्यायचं, दोन्ही मायनस मायनस असतील साईन पण काय करणार मायनसच देणार. आणि डिफरंट साईनसाठी बघा काय रूल आहे, तर डिफरंट साईनसाठी एकच रूल येतो. डिफरंट साईन म्हणजे काय आहे, एका ठिकाणी प्लस आहे एका ठिकाणी मायनस आहे किंवा फर्स्ट मायनस आहे आणि नंतर प्लस आहे. अशा वेळी काय करायचं आहे तर ग्रेटेस्ट number minus smallest number आणि answer sign greatest number, answer sign greatest number. हे तीन फक्त रूल महत्वाचे लक्षात ठेवायचे आहेत. सेम साईन असेल तर ऍडिशनच करायची, पण दोन्हींना प्लस प्लस असेल साईन पण प्लस ते आहे तेच द्यायचं. जर दोन्ही निगेटिव्ह निगेटिव्ह असतील तर ऍडिशनच करायची त्या नंबरची आणि साईन निगेटिव्हचं द्यायचं. आणि जर डिफरंट साईन असतील तर काय करणार, greatest number minus smallest number आणि आन्सर जे दिलेलं आहे त्याला ग्रेटेस्ट नंबरचं साईन द्यायचं आहे. आता पहा हेच आपण सॉल्व्ह करूयात एक्झाम्पल. याचा आन्सर काय होईल बघा. हे रूल वापरायचे आहेत, इथं दिलेले हे रूल यूज करायचे आहेत. आता पहा फर्स्ट एक्झाम्पल साठी चेक करा, plus three plus five same sign, same sign addition, addition five plus three eight आणि साईन कोणतं द्यायचं आहे दोन्हींना जे आहे तेच म्हणजे प्लस एट, हेच तुम्ही फक्त एट लिहू शकता. त्याच्यानंतर पुढे चेक करायचं प्लस फाय मायनस थ्री तर डिफरंट साईन, डिफरंट साईन म्हटल्यानंतर greatest number minus smallest number म्हणजे फाईव्ह मधून थ्री लेस करायचे, आन्सर किती येणार टू. आणि जो ग्रेटेस्ट नंबर आहे याच्यामधला ग्रेटेस्ट नंबर कोणता आहे फाईव्ह, फाईव्ह ला साईन आहे प्लस म्हणजे इथे येणार प्लस टू, हेच आपण ओनली टू राईट डाऊन करू शकतो. पुढे पहा different sign same, greatest number मधून स्मॉलेस्ट नंबर लेस करायचा म्हणजे फाईव्ह मधून थ्री गेले किती येणार टू आणि ग्रेटेस्ट नंबरचा साईन द्यायचा. आता थ्री ला साईन काय आहे प्लस आणि फाईव्ह ला आहे मायनस म्हणजे ग्रेटेस्ट नंबरचा साईन द्यायचं मायनस. पुढे पहा मायनस फाईव्ह मायनस थ्री दिलेला आहे, सेम साईन म्हणजे ऍडिशन करणार, ऍडिशन किती येईल एट आणि दोन्हींना जे साईन आहे तेच द्यायचं म्हणजे मायनस एट सेम. अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ऍडिशन करताना लक्षात ठेवायचं आहे की पहिले हे मल्टिप्लिकेशनचे रूल यूज करायचे आणि हे असं सिम्प्लिफाय करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही ऍडिशनचे रूल वापरू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा नोट डाऊन करू शकता. नेक्स्ट आपण पाहूयात की सबस्ट्रॅक्शन, सबस्ट्रॅक्शन कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. आता इथे फक्त काय चेंज होणार आहे, तर मध्ये जे साईन आहे ना, तर ते फक्त चेंज होणार आहे. सबस्ट्रॅक्शन कशाचं पाहायचं आहे? Integer numbers. Okay, same example घेऊयात. दोन्ही sign same, plus five plus three, त्याच्यानंतर plus five minus three, minus five plus three, त्याच्यानंतर minus five and minus three. Different झाले चार रूल. आता इथे फक्त काय करायचं आहे? मायनसचा साईन देणार. सेम ॲडिशन सारखं सॉल्व्ह करायचं आहे. आता इथे पहिले काय करणार तुम्ही, तर हे दोन साईन आले, minus plus, minus minus, minus plus, minus minus. तर इथे कशाचे रूल वापरायचे आहेत? तर मल्टिप्लिकेशनचे रूल वापरायचे आहेत. मल्टिप्लिकेशन हे फक्त अगोदर सिम्प्लिफाय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ॲडिशनचे रूल वापरायचे. ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनसाठी सेमच असते. पुढे पाहत आपण काय करूयात, plus five as it is, different sign आले इथे मायनस थ्री असं लिहायचं. त्याच्यानंतर plus five as it is, इथे काय आलं, दोन्ही सेम साईन आले, तर मग इथे काय लिहायचं, प्लस थ्री. त्याच्यानंतर प्लस मायनस डिफरंट, हे पहिले मायनस फाईव्ह, डिफरंट साईन आले तर मायनस थ्री, हे minus five as it is आणि सेम साईन आले तर प्लस थ्री लिहिणार. आता इथे काय यूज करायचं आहे, तर सबस्ट्रॅक्शनचे रूल. आता ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनचे रूल सेम आहेत. पहिले काय चेक करायचं, जर सेम साईन असतील addition, subtraction rule, rule number one, same sign काय करायचं आहे, ॲडिशन, आणि साईन कोणतं द्यायचं, जर दोन्ही प्लस प्लस असेल तर प्लस साईन द्यायचं आणि मायनस मायनस असेल तर मायनसचा साईन द्यायचा. आणि सेकंड, जर डिफरंट साईन असेल, डिफरंट साईन असेल जर डिफरंट साईन असेल तर काय करणार आहे? Greatest number minus smallest number आणि साईन कशाचं द्यायचं आहे? Always greatest number, greatest number. आता पहा, आपण सॉल्व्ह करूयात हे एक्झाम्पल. इथे काय दिलेलं आहे? डिफरंट साईन म्हणजे greatest number minus smallest number. Five minus three two आणि ग्रेटेस्ट नंबर फाय त्याचं साईन हेच तुम्ही फक्त ओनली टू राईट डाऊन करू शकतात. त्याच्यानंतर सेम साईन ॲडिशन आणि प्लसचं साईन येणार, हेच एट येईल. त्याच्यानंतर सेम साईन परत ॲडिशन आणि जे साईन आहे तेच द्यायचं. आणि त्याच्यानंतर काय आहे तर डिफरंट साईन आहेत तर greatest number minus smallest number म्हणजे five minus three is equal to two आणि साईन कशाचा द्यायचा आहे तर मायनसचा, साईन ग्रेटेस्ट नंबरचा द्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ॲडिशन सबस्ट्रॅक्शन मल्टिप्लिकेशनचे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. ॲडिशन सबस्ट्रॅक्शनसाठी सेमच रूल आहेत, काहीही चेंज होत नाही. फक्त याच्यासाठी तुम्हाला अगोदर मल्टिप्लिकेशनचे रूल व्यवस्थित करावे लागतील. मग मल्टिप्लिकेशनचे रूल पहिले इथे यूज करायचे आणि त्याच्यानंतर मग हे ॲडिशन सबस्ट्रॅक्शनचे यूज करायचे. तर आपण नंतर पुढे पाहूयात की डिव्हिजनचे पण रूल पाहूयात, सेम मल्टिप्लिकेशन सारखेच आहेत. तर डिव्हिजनचे रूल काय येतात? सपोज प्लस डिवायडेड बाय हे असं प्लस असेल तर साईन पण प्लस येतं. त्याच्यानंतर प्लस डिवायडेड बाय मायनस असेल तर हे नंबर आहे, त्या नंबरला प्लस मायनस साईन तर मायनसच येणार. फर्स्ट नंबर मायनस आहे divided by second number plus आहे तर अँसरला पण मायनसचं साईन येणार आणि मायनस डिवायडेड बाय मायनस तर ते काय होतात प्लस. म्हणजे इथे पण सेम रूल काय आहेत, सेम साईन प्लस साईन द्यायचं आणि डिफरंट साईन असेल तर मायनसचं साईन द्यायचं. एवढे सिंपल रूल. एक्झाम्पल पाहूयात आपण. For example plus four divided by plus two, त्याच्यानंतर plus four divided by minus two, त्याच्यानंतर minus four divided by plus two आणि minus four divided by minus two. तर हे एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करूयात. इथे काय चेक करायचं आहे, हेच आपण असं लिहू शकतो, plus four divided by plus two, त्याच्यानंतर plus four divided by minus two, minus four divided by plus two आणि minus four divided by minus two. हेच सिम्प्लिफाय केलं, टूने फोरला डिवाइड केलं तर पहा ॲन्सर किती येणार आहे, टू. सेम साईन म्हणजे प्लसचं साईन द्यायचं, म्हणजेच ॲन्सर टू येणार आहे. डिफरंट साईन, ॲन्सर पहिले टू येणार, डिफरंट साईन असेल तर मायनसचं साईन द्यायचं. इथं पण टू येणार, डिफरंट साईन असेल तर मायनसचं साईन देणार आणि त्याच्यानंतर सेम साईन असेल तर प्लसचं साईन देणार, म्हणजेच हे टू होऊ शकतं. तर तुम्ही पाहिलं असेल सेम एक्झाम्पल घेतले आपण, फक्त जर साईन चेंज केलं तर ॲन्सरमध्ये किती फरक पडतो ते पहा. तर असेच तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. जसं मी तुम्हाला पाठीमागच्या एक्झाम व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सपोज तुम्ही फक्त हेच नंबर घेतले, सेवन आणि टेन असे नंबर घ्या, हेच नंबर तुम्ही ॲडिशनसाठी सॉल्व्ह करून पहा, सबस्ट्रॅक्शनसाठी सॉल्व्ह करून पहा, मल्टिप्लिकेशनसाठी आणि डिव्हिजनसाठी सॉल्व्ह करून पहा, तुम्हाला एकाच प्रकारचे चार चार एक्झाम्पल मिळतील. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर मग तुम्हाला हे रूल आहेत ते पटकन लक्षात राहील आणि इझिली एक्झाम्पल सॉल्व्ह करता येतील. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.